नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूर जिल्ह्यात अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. जन्म देणारी आई आणि जीवनाला कलाटणी देणारी आई, आईविषयी एवढे गोडवे गात असताना आईच्या एका कारणामुळे सोलापुरात एका वकिलाने आपली जीवनयात्रा संपविली. या पाठीमागे त्याने कारण सांगितले आहे. ते कारण त्याने एका चिठ्ठीत लिहून ठेवले आहे. त्यामुळे मी जरी गेलो तरी माझ्या आईला कडक शिक्षा द्या, अशा प्रकारची मागणी त्याने त्या चिठ्ठीत केली आहे. मग या वकिलावर आईचा कोणता दबाव होता? आईविषयी त्याच्या मनात एवढी क्रूर भावना का निर्माण झाली? आपण सविस्तर जाणून घेऊ. प्रत्येकाच्या आयुष्यात आई आपल्या मुलाला चांगले सांगण्याचा प्रयत्न करते, मात्र काहींना तो विषय पटत नाही, कंटाळवाणा वाटतो. मग त्यामागून पुढे वातावरण बिघडत जाते. सोलापूर शहरातील विजापूर नाका हद्दीत एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. शहरातील सागर श्रीकांत मंद्रुपकर या वकिलाने आपल्या बेडरूममध्ये जीवनयात्रा संपविली. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्याने जीवन संपवण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून आपल्या जन्मदात्या आईवर खळबळजनक आरोप केले आहेत. माझ्या मृत्यूनंतर आईला कडक शिक्षा द्या, असंही सागरने चिठ्ठीत लिहिलं आहे. जन्मदात्या आईच्या त्रासाला कंटाळून अशा प्रकारे तरुणाने आयुष्याचा शेवट केल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासामध्ये सागर मंद्रुपकर यांनी आत्महत्या करण्यापूर्वी 2 पानांची चिठ्ठी लिहून ठेवल्याचं समोर आलं आहे. या चिठ्ठीत सागरने मी जग सोडण्याला आईला जबाबदार धरले आहे. सागरने आपल्या वेदना व्यक्त करताना चिठ्ठीत म्हटले आहे की आईकडून होणारा सततचा होणारा दुजाभाव यामुळे मी जग सोडून जात असल्याचं त्याने सांगितले आहे. हे सर्व होण्यासाठी आईच पूर्णपणे जबाबदार आहे. माझ्या मृत्यूनंतर तिला कडक शिक्षा द्या, अशी नम्र विनंती सागरने त्या चिठ्ठीमध्ये केलेली आहे. सागर मंद्रुपकर यांचे वडील सरकारी नोकरीवर असून त्यांची लहान बहीण विवाहित आहेत. प्राप्त माहितीनुसार सागर आणि त्यांच्या आईचं मंगळवार दिनांक 11 रोजी रात्री कडाक्याचं भांडण झालं होतं. या भांडणानंतर सागरने टोकाचा निर्णय घेतला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. या घटनेची नोंद सोलापूर सिव्हिल पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. मात्र मित्रांनो, तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षणाला आई ही बरोबर असते. मग आई कधीही मुलाचे वाईट व्हावे यासाठी त्याला ती रागवत नसते, तर मुलगा वाईट मार्गाला अथवा वाईट संगतीला जाऊ नये यासाठी ती रागवत असते. अगदी त्याच पद्धतीने सागरला त्याची आई सांगण्याचा प्रयत्न करत होती, मात्र त्यामध्ये त्याला दुजाभाव वाटण्यास सुरुवात झाली. आता या प्रकरणी पोलिसांना चिठ्ठी सापडली, त्यानुसार आईवर गुन्हाही नोंद होईल. पण आईने ज्या मुलासाठी आईने आयुष्यभर कबाड कष्ट केले, त्याला प्रत्येक वेळी सांभाळून घेतले, त्याच मुलाने आईच्या नावाने चिठ्ठी लिहून तिला कडक शिक्षेची मागणी केली आहे.
आता त्या आईवर दुहेरी दुःख झालं आहे. एकतर तरुण मुलगा गेला आणि दुसरीकडे तिला पोलीस ठाण्याची पायरी चढण्याची वेळ आली. त्यामुळे संताप व्यक्त करून कोणीही अशा प्रकारचे निर्णय घेऊ नये, एवढेच या घटनेतून सांगायचे आहे. तुम्हाला काय वाटते, आईची चूक असेल की मुलांची, ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत.